नमस्कार, मी सागर रामटेके आणि सध्या निवडणुका सुरू आहेत आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण साकोली नगर परिषद येथे आहोत आणि आपल्यासोबत असे असताना काँग्रेसचे उमेदवार प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्या नावासह त्यांना नेमका काय समस्या वाटल्या, काय त्यांचे मुद्दे असणार आहेत आणि नागरिकांना जे काही समस्या आहेत त्यांना नेमका प्रमुख काय समस्या वाटल्या या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ, नाव सांगा.
मी अश्विन केशवराव नशिरे, प्रभाग क्रमांक 7 मध्ये निवडणूक लढवित आहे. नामाप्रची जागा आहे आणि काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे. माझ्यावर विश्वास ठेवून मी काँग्रेस पक्षाचा एक प्रमुख कार्यकर्ता असून फार नानाभाऊंच्या विश्वासू कार्यकर्ता आहे. त्यांनी मला इथे काही विश्वासाने नगर परिषदमध्ये येऊन काही करतील अशी त्यांची अपेक्षा आहे आणि मी ती सर्व कामे करणार आहे. लोकांच्या सोयीचे स्वच्छ पाणी आणि 24 तास पाणी पुरवठा आम्ही करणार आहोत. त्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे आणि सर्व नाल्या, रस्ते, तसेही आता आमचे सत्ता नसताना सुद्धा नाना भाऊंनी इतके कामं इथे आणलेली आहेत की रस्ते तर पुष्कळसे झालेले आहेत, नाल्याही झालेले आहेत आणि विशेष करून सर्व समाजाला योग्य असे समाजाचे एक बांधकाम दिलेले आहे. इतकं मोठं हॉस्पिटल साकोली शहरात त्यांनी आज करोडो रुपयाच्या इथे स्थापित केलेलं आहे आणि एक महत्वाचे म्हणजे पुष्कळ कामं नानाभाऊंनी केलेले आहे. आणि मी इथे निवडून आल्यावर नगर परिषदमध्ये कोणत्याच प्रकारचा भ्रष्टाचार होऊ देणार नाही, मी अशी ग्वाही देतो. आणि कोणते लोकांनी आले, लोक आले तर त्यांचा मान सन्मान होईल, त्यांचे कोणतेही काम राहो, जे काम होऊ शकतात ते कामही आम्ही स्वच्छाने करू, त्यांच्याकडून काही पैशाची लालसा करणार नाही आणि आजपर्यंत मी केलेली नाही. याच्या अगोदर मी 20 वर्ष ग्रामपंचायतमध्ये मेंबर सतत सदस्य होतो, पण मी कधीही असा पैशाच्या बाबतीत किंवा ठेकेदारीच्या बाबतीत मी कोणताही असं काही केलेलं नाही, भ्रष्टाचार केलेला नाही. आणि माझी एक गुडविल माझ्या लोकांमध्ये आहे आणि त्यामुळे म्हणजे लोकांच्यामुळे मला पुष्कळचं मला योगदान मिळेल आणि लोक मला खूप मतांनी निवडून देतील अशी मला अपेक्षा आहे.
आता तुम्ही नाल्यांबद्दल बोलले, पण जर बघितलं आता सध्या परिस्थिती सध्या साकोली नगर परिषदेची, तर अजूनही बऱ्याचशा नाल्या साफ केलेल्या आहेत. मी फिरताना तुम्हाला दिसत असेल, त्याबद्दल काय सांगा?
या अगोदर काँग्रेसची सत्ताच नव्हती, इथे भाजपची सत्ता होती आणि भाजपच्या सत्तेमध्ये पुष्कळ प्रकारचा गैरव्यवहार, भ्रष्टाचार झालेला आहे. त्यांचे नियोजन नव्हते, नाल्या साफ करण्यामध्ये नियोजन नव्हते, नाल्याच्या वरचे झाकण लावण्यामध्ये नियोजन नव्हते, फक्त ठेकेदारी करणे आणि पैसे कमवणे हाच एक मेन उद्देश होता. पण यानंतर आम्ही जसं नगर परिषदमध्ये बसू यानंतर ह्या सर्व बाबी आहेत ते सुधारणा केली जाईल. नाल्या साफ होतील, नाल्यावरचे कव्हर लागतील, रस्त्याच्या बाजूला घाण कचरा जे आहे ते सर्व व्यवस्थितपणे होईल. ही मी आमची सत्ता असल्यावर पूर्णपणे.
आता सध्या ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही ठेकेदाराचा जो उमेदवार घेतला त्यामध्ये बरेचसे असे उमेदवार आहेत की ते अगोदरच ठेकेदार आहेत, तरी सुद्धा आता निवडणूक उभी झालेली आहे आणि कुठेतरी पैशाच्या जोरावर निवडून येण्याचा त्याच्यामध्ये समजा त्यांचं काही दृष्टीकोन असला पाहिजे.
हो.
काय सांगा?
नाही, काही लोकांचा व्यवसायच ठेकेदारी आहे, पण असं नाही होत की निवडणूक आपण जिथे निवडून आलो आणि आपण नगर परिषदमध्ये बसलो तर आपण तिथे ठेकेदारीची करायची हा उद्देश लोकांचा नसतो, सेवा करायची असतो. ते बाहेरची ठेकेदारी, कारण ठेकेदारी आहे लोकांचा व्यवसाय असतो आणि जे उभे आहेत ते आमच्या पक्षाकडून जर कोणी असेल तर त्या इथे तो प्रकार करणार नाही, नगर परिषदमध्ये नाही करणार आणि ते ठेकेदारी करणार नाही.
आता साकोली नगर परिषदेमध्ये याच्या अगोदर अनेक नगराध्यक्ष झाले, नगरसेवकही होते, ठीक आहे, पण अजूनही साकोलीचा जसा विकास पाहिजे होता, जसा विकास अपेक्षित होता आपल्याला, तसा विकास झालेला नाही आहे.
हो,
म्हणजे एकंदरीत सांगायचं म्हणजे जनतेतून असा सूर उमटू लागला आहे की बा यांनी फक्त स्वतःचे घर भरले आहेत. त्या संदर्भात तुम्ही काय सांगता?
या संबंधात मी जास्त बोलणार नाही आहे, लोकांना माहीत आहे आतापर्यंत जितके नगरसेवक निवडून आले, नगराध्यक्ष झाले आणि त्यांनी काय काय केले हे पूर्ण लोकांच्या आता मी निवडणूकमध्ये उभा आहे आणि मी जर जास्त त्यांना बोलणं उचित नाही, पण लोकांना माहीत आहे की त्यांना कोणतेच काम केलेलं नाही आहे, फक्त आपलाच विचार केला आहे, आपलाच विकास केला आहे.
आता निवडणुकीमध्ये उभे असताना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही साकोली सिंधुदुर्ग नगर परिषदेत जे काही नागरिक आहेत यांना काय आवाहन करता?
यांना आव्हान म्हणजे एकच राहील मला, नानाभाऊच्या नेतृत्वावर विश्वास ठेवावा आणि काँग्रेस पक्षाला निवडून द्यावे, काँग्रेस पक्षाची पूर्ण पॅनल बसवावी, जेणेकरून आम्हाला पूर्ण सोयीचे याने एकदम आपल्या मनानं काम करण्याची संधी मिळेल आणि पक्ष आला, पूर्ण आपले नगरसेवक आले तर आम्ही एक मताने काम करू शकतो. म्हणून माझ्या एकच सर्वांना हा आहे की काँग्रेस पक्षाला निवडून द्या आणि त्यांची पॅनल बसवा.
आपल्यासोबत साकोली नगर परिषदेचे प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार नशीब भाऊ आपल्यासोबत होते. त्यांनी सांगितलं की आतापर्यंत जे काही समस्या होते त्या जशी ते समस्या आहे, परंतु मी निवडून आल्यास 100% कुठेतरी चांगला माझं योगदान लागेल, मी परिपूर्ण समस्या दूर करण्याचा प्रयत्न करेन. तसेच जनतेने कुठल्याही खोट्या प्रचाराला बळी न पडता नेमकं जो विकास करू शकतो, जो सक्रिय माणूस आहे त्यांनाच मत द्या असं त्यांनी सांगितलं आहे. पुढील अपडेटसाठी पाहत राहा News15 मराठी.
maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.